देखणे ते हात त्यांना निर्मितीचे डोहाळे. आज बाणदार विद्यालयात विद्यार्थ्यांनी हा नवनिर्मितीचा आनंद राख्या निर्मिती करत असताना घेतला. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण येथे राखी तयार करण्याची कार्यशाळा घेण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक VM Patil sir व पर्यवेक्षक SS Patil sir यांच्या प्रेरणेतून विद्यालयाचे क्रियाशील कला शिक्षक श्री DR Patil sir व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांची राखी तयार करण्याची कार्यशाळा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी राख्या तयार केल्या, त्यावर किमतीचे लेबल लावले गेले, त्यांचे स्टॉल तयार झाले व पालकांनीही शिक्षकांनी राखी खरेदी केल्या. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी नवनिर्मितीचा आनंद घेतला.